श्री वारणामाई हायस्कूल काखे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर शाळेमार्फत श्री वारणामाई फाउंडेशन अंतर्गत महिला दिन कार्यक्रम संपन्न. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त श्री वारणामाई हायस्कूल काखे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर शाळेमार्फत श्री वारणामाई फाउंडेशन अंतर्गत महिला दिन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला शाळेचे सचिव व फाउंडेशनचे अध्यक्ष श्री राहुल निवास खामकर यांनी फाउंडेशनकडून एकल पालक, गरीब दत्तक विद्यार्थी, महिला सबलीकरण, साक्षर व्यावसायिक प्रशिक्षण असे अनेक उद्देश ठेवून काम करत आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रबोधिनी माने मॅडम यांच्या हस्ते महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनियुक्त महिला सरपंच राजश्री पाटील. एम पी एस सीमधून निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या मातांचा सत्कार व समाजकार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये महसूल सहाय्यकपदी धनाजी अनुशे यांच्या आई अंजना अनुशे व मोहरे गावच्या अनिकेत शिंदे व पल्लवी शिंदे या दोघांचीही निवड झालेल्या त्यांच्या आईंचा पुष्पा शिंदे तसेच समाजसेवेत हातभार लावणाऱ्या महिलांचाही सत्कार करण्यात आला. त्यामध्ये शुभांगी कांबळे, सुवर्णा बाडगुडे, संपदा पाटील, माधुरी कांबळे, अर्चना शेंडगे, मंगल दाभाडे या महिलांचा सत्कार करण्यात आला. आजच्या या कार्यक्रमाला मुलींची स्त्रीत्व महत्त्व पटवून देणारे नृत्य सादर केले. आज कोणत्या पद पदापर्यंत स्त्री पोहोचू शकते हे वेशभूषेतून दाखवण्यात आले. या फाउंडेशनच्या सचिव सौ गौरी पवार यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन उपाध्यक्षा प्रवीणा कापरे, सदस्य सुनीता सुतार यांनी केले. आभार सदस्य शिल्पा शिंदे यांनी केले. त्या कार्यक्रमाला शाळेचे संस्थापक निवास खामकर व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक व फाउंडेशनचे खजिनदार जयवंत पाटील सर, आनंद काळे सर, बाबासो घोलप सर, सावकर चव्हाण सर यांचे सहकार्य लाभले.